संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेचे आमचे पैसे बंद झालेत, आम्हाला योजनेमधून बाद केलंय का? आम्हाला याआधी सर्व पैसे येत होते, परंतु मागील काही महिन्यांपासून योजनेचे आमचे पैसे बंद झालेत, आता आम्ही काय करावं असा प्रश्न अनेक लाभार्थी विचारत आहेत. त्याबद्दलची माहिती आपण या रीलच्या माध्यमातून घेणार आहे, त्यामुळे रील शेअर करायला आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी Viraaj. संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेचे पैसे मागील काही महिन्यांपासून अनेक लाभार्थ्यांना मिळत नाहीत. आता या पाठीमागचे कारण काय आहे तर लक्षात घ्या, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सरकारद्वारे एक जी आर प्रकाशित करण्यात आला होता आणि या जी आरद्वारे संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेचा लाभ देखील यापुढे डीबीटी द्वारे जमा होईल असे सांगितले गेले होते. डीबीटी म्हणजे तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यावरच हे पैसे जमा होणार होते. ते आधी कसं होतं की तुम्ही अर्ज करताना जे बँक खाते दिले होते त्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायचे, परंतु आता फक्त आणि फक्त डीबीटी द्वारेच पैसे जमा होणार असल्याने तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असणे कंपल्सरी आहे, तरच तुम्हाला पैसे येतात, अन्यथा पैसे येत नाहीत. आता या योजनेचा लाभ घेणारे अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा अनेक जे आहेत की ज्यांना बा अपंगत्व आहे किंवा ज्यांना आधार नाही असे अनेक लाभार्थी आहेत ज्यांना ही डीबीटीची प्रक्रियाच माहीत नसते, त्यामुळे अनेक लाभार्थी या लाभापासून वंचित आहेत. तर तुम्हाला पैसे येत नसल्यास सर्वात महत्त्वाचे काम तेच करायचे आहे, तुमचे आधार कार्डला बँक लिंक आहे का ते तपासायचे आहे, नसल्यास ते तुम्ही ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने लिंक करून घ्यायचे आहे. त्यानंतरही तुम्हाला पैसे न आल्यास तुम्हाला हयातीचा दाखला तुमच्या ज्या पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद कार्यालयामध्ये जमा करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला योजनेचे पैसे हे चालू राहणार आहेत. त्यामुळेच ही महत्त्वाची रील शेअर करायला आणि फॉलो करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.